CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पारशिवनीत वाळू तस्करांचे मुसके आवळले, एक कोटीहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त. महसूल विभाग आणि पारशिवनी पोलिसांची संयुक्त कारवाई, पोलिसात गुन्हा दाखल. पारशिवनी पोलीस स्टेशन अंतर्गत पेच नदी काठावरील सालई घाट परिसरातून महसूल विभाग आणि पारशिवनी पोलिसांनी धाड मारून एक कोटी सहा लक्ष वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. महसूल विभाग आणि पारशिवनी पोलिसांच्या संयुक्त कारवाईमुळे वाळू तस्करांचे धाबे दणाणले आहेत. प्राप्त माहितीनुसार शुक्रवारी दिनांक वीस सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास तहसीलदार रमेश भांडारकर, तलाठी विश्वजित खुदराम पुरमकर हे आपल्या पथकासोबत गस्त घालत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की पेच नदीच्या पात्रातून अवैध वाळूचे उत्खनन करून मौजा सलाई शिवारातील पेंच नदी काठावरील आनंदराव झोड व इतर शेतात साठवणूक केली जात असल्याची माहिती मिळाली. घटनेची माहिती पारशिवनी पोलिसांना दिली असता महसूल विभाग आणि पारशिवनी पोलिसांच्या पथकाने धाड टाकून अंदाजे चारशे बास वाळू, दोन पोकलँड मशीन, चार ट्रक असा एकूण एक कोटी सहा लक्ष वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणाची चौकशी करून अहवाल जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर व पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांना सादर करण्यात आला असून आरोपीवर बावन्न लक्ष चाळीस हजार रुपयांचा दंड ठोकावण्यात आला आहे. या प्रकरणी पारशिवनी पोलिसांनी महसूल निरीक्षक विश्वजित खुदराम पुरमकर यांच्या तक्रारीवरून आरोपी ट्रक चालक आणि मालकवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेश थोरात आणि तहसीलदार राजेश भांडारकर यांच्या मार्गदर्शनात महसूल विभाग आणि पारशिवनी पोलीस करीत आहेत. CT India News करिता प्रतिनिधी पूनम लांजेवार, नागपूर.